Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या वतीने महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका वंदना गायकवाड, महिला आर्थिक महामंडळ आणि पालिकेच्या दीनदयाल अंत्योदय राष्ट्रीय नागरी उपजीविका योजना यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाचे औचित्य साधून न्यू बुधवारपेठ येथील दोस्ताना चौकात कर्तबगार महिलांचा नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रारंभी उपस्थित महिलांच्या हस्ते जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महिलांनी आजच्या कठीण परिस्थितीत देखील आपला आदर्श प्रस्थापित करणाऱ्या जिजाऊ, सावित्रीबाई आणि माता रमाई यांच्या कार्याचा आदर्श घेतला तर आजही महिला किती कर्तबगार आहे हे दिसून येत असल्याचे मत नगरसेविका वंदना गायकवाड यांनी व्यक्त केलं.
कार्यक्रम अरेंज करण्याचं कारण म्हणजे चालू कार्यक्रम हा माझ्या चौकातील, दोस्ताना चौकातील महिलांनी ठरवलेला आहे आणि 2च दिवसात त्यांनी ठरवलं की ताई, आम्ही हा कार्यक्रम घेणार आहे आणि तुमच्या ह्याचा तुमच्या जर तुमची हे परवानगी. एकाही पुरुषांना आम्ही म्हणजे मध्ये घेतलेलं नाही. फक्त बायकांनी, ज्या बायका घराच्या बाहेर येत नव्हत्या त्या बायकांनी येऊन स्वतः सगळी खरेदी करून, स्वतः सगळं अरेंज करून हा कार्यक्रम घेतला. यात मला फार समाधान वाटतंय आणि प्रत्येक महिलेला वाटत होतं की आपण हे करू शकतोय का नाही, कारण प्रत्येक पुरुषाला वाटतं की माझ्याशिवाय काय करू शकत नाहीत, पण ह्या महिलांनी करून दाखवले की आम्ही हा कार्यक्रम करतो. थोडाशामध्ये उखाणे स्पर्धा घेतलेला आहे, नंतर खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि प्रत्येक महिलेची जे त्यांच्यामध्ये गुण आहेत त्यांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून केलेला आहे. त्यांना जे बोलायचं आहे त्या बोलू शकत नाहीत, आपल्यामध्येच दाबून ठेवतात. पण इथं आम्ही असं सांगितलं की हा आपला एक परिवार आहे, दोस्ताना चौक म्हणजे आमचा परिवार आहे आणि या आपल्या कुटुंबामध्ये आपण काही बोलण्याचा प्रयत्न केला तर कोणी हसणार नाही. आताच एकाने उखाणा घेतला की जर मी तयार झाले तर मला बघून नावं ठेवण्यापेक्षा तुम्हीही माझ्यापेक्षा चांगलं तयार व्हा, असं त्यांचं मत होतं आणि त्यांनी ते मांडलं इथं. ही प्रत्येक महिलेने स्वतःच्या मनात काय घडतंय, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ यांना बघून आपण काय केलं पाहिजे, त्यांनी जे आपल्यासाठी त्याग केलेला आहे त्या त्यागाचा परिश्रम आपण थोडं तरी कुठं घेतला पाहिजे, त्यांचा जो उद्देश आहे तो कुठंतरी आपण घेतला पाहिजे. हे प्रत्येक महिलेला आता कळलेलं आहे की माता सावित्रींनी काय केलं म्हणून आपण इथं आलो आहे. माता सावित्री एक आद्य शिक्षिका होत्या आणि त्या शिक्षण घेतल्यामुळं आपल्याला हे शिक्षण मिळाले हे त्यांना ज्ञात झालेलं आहे. आणि माता रमाई म्हणजे माता रमाई आपण का म्हणतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी आता महिलांनी सांगितलं की गौऱ्या थापून विलायतेत शिक्षण घेण्यासाठी पैसे पुरवले म्हणून बाबासाहेब शिकले आणि संविधान लिहिलं, त्या संविधानाचा अधिकार आपल्याला मिळाला म्हणून आपण इथं आज बोलू शकलो. ही प्रत्येक महिलेला जाणीव झाली. आणि माता जिजाऊ, माता जिजाऊचं काय प्रेरणा घ्यायची, तर माता जिजाऊ शिवाजी महाराजांना तयार करून रयतेचा रक्षक बनवणारा शिवाजी महाराज तयार केला. म्हणजे स्त्री असेल तर काय करू शकते हे आता प्रत्येक स्त्रीने आत्ता दाखवून दिलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हा कार्यक्रम दरवर्षी आपण असाच घ्यावा, फक्त 8 मार्चलाच हा कार्यक्रम न घेता प्रत्येक वेळेस काही ना काही कार्यक्रमाच्या मार्फत आपण स्त्रियांना बाहेर काढून त्यांना जे प्रगतिशील करता येईल हे बचत गटामार्फत आणि आमच्या चौकाच्या मार्फत हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
दरम्यान उपस्थित महिलांनी आपल्या कार्यक्षेत्रात काम करत असताना आलेले अनुभव सांगितले. काहींनी कठीण परिस्थितीत देखील नेटाने संसाराचा गाडा ओढत मुलांना उच्च पदाची नोकरी मिळवून देण्यात यशस्वी झाल्याचे सांगत समाधान व्यक्त केलं. तर काही उपस्थित महिलांनी उखाणे, पाळणा गाऊन आपला सहभाग नोंदविला होता.
बाई ग कुंकू, माझ्या रमाचा न बाई ग कुंकू, कुंकू हाय ग न कोरगणीचा, कुंकू हाय ग कोरगणीचा, भीमाशील हरगणीचा.
या प्रसंगी प्रभाग क्रमांक 4 मधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.